नामदेवराया रिकामा ताट घेऊन आले. गुणाईनं विचारलं, बाळा नैवेद्य कुठे आहे? देव जेवला. विश्वास बसना. जशाच्या तसा संदेश दामा शेट्टींना दिला. म्हणे आपल्या लेकरांना नैवेद्य खाल्ला ना म्हणताय देवानं जेवण केलं. दामा शेट्टींना विश्वास बसेना. दुसऱ्या दिवशी दामा शेट्टी गेले, नामा आता माझ्या समोर खाऊ घाल. देव जेवच ना ना देव जेवायला तयार होईना का? म्हणजे नामा तुझ्या भक्तीनं मी तुला दर्शन दिलं, पण तुझ्या पप्पांचं काय काम? आ तुला दर्शन दिलं पण हे एक एकावर एक फ्री कसं जमणार? हे असं नाही चालणार. ज्याची भक्ती त्याला मी दिसणार. देवा एवढ्या दिवसापासून माझा बाप तुझी पूजा करतो, तुला नैवेद्य दाखवतो, अरे माझ्यापेक्षा त्याची भक्ती सरस आहे. माझ्या बापाला दर्शन दे, माझ्या बापाच्या समोर खा, नाहीतर माझ्यावर आळ घेतील, यानंच खाल्लं म्हणून नाव देवाचं सांगितलं म्हणून. नाही नामा, मी दाखवू शकत नाही. देवा चालणार नाही. आज जर तू ऐकलं नाहीस तर तुझ्या न ऐकणारा माझ्यावर आळ येणार आणि हा आळ माझ्यावर मी लावून घेणार नाही, कारण मला या गोष्टीची सवय नाही. देवाचा नैवेद्य चोरून खाल्ला हा कलंक कोणी माथी घ्यायचा? अजून आयुष्य मला पुढे काढायचंय. तुझ्या भक्तीची पताका फडकवायची. आणि बालपणी जर चरित्र कलंकित असेल तर मोठ्यापणे विश्वास कोण ठेवणार माझ्यावर? तुला जेवणच करावं लागेल माझ्या बाबांच्या समोर. आणि तू जर जेवला नाही तर कालचा प्रयोग पुन्हा नवीन तयार तयार. आज पण डोकं आपटून घेणार.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.